नमस्कार, आपण आलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव श्री गजानन महाराज येथे. येथे मी ॲक्च्युली आधी मंदिर आणि जिथे आम्ही राहिलो होतो आनंद विहार भक्त निवास, इथला ब्लॉग तर मी घेतला नाही आहे, पण मी आनंद सागर येथे ब्लॉग घेतला आहे. खूप सुंदर असं एकदम नयनरम्य असं त्यांनी मेंटेन केलं इथे. खूप सुंदर स्वच्छता आहे आणि मी पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये गणपती मंदिर आणि शिव मंदिर दाखवेलच, पण तुम्ही एकदा हे बघा. सुंदर असं मस्त खूप छान स्वच्छता पाळली जाते इथे. पिण्याचं पाणी मिळतं आहे. अजूनही इथे ॲक्च्युली काम चालू आहे, बघू शकता, सुंदर आहे. आणि इथे तुम्हाला प्रसादालय पण उपलब्ध आहे. आणि ते झाडं बघाल ना तुम्ही, एवढ्या उन्हात देखील थंड गारवा काय असतो हे आता मला फील होत आहे. खूप सुंदर, अतिशय सुंदर. एकदा तरी आयुष्यात हा अनुभव घेतला पाहिजे नक्कीच. आणि हे इकडे शिवमंदिर आहे, ते मी तुम्हाला दाखवते.
आता करपलं नाही त्याच्यामध्ये.
सो आता इथे आहे गणपती मंदिर, सो आपण तिथे जाणार आहोत. सो या, मी तुम्हाला मंदिर दाखवते. अशी मंदिरची सुंदर अशी रचना आहे आणि हे मंदिर आहे, किती सुंदर मस्त बनवलं आहे. श्री साक्षी विनायक मंदिर.
हा असं सगळं जॉईन करणार ना नंतर ते लोक जायला चालू. एवढा एवढा पूर्ण तिथपासून तेवढा आहे. तो बघ.
आता आपण गणेश मंदिर बघितलं, आता आपण शिव मंदिर बघणार आहोत. सो या, आता आपण शिव मंदिर बघूया. किती सुंदर असं ओम शिव मंदिर आहे इथे. खूप सुंदर रचना केली. ॲक्च्युली इथे मेन गोष्ट जी सांगण्यासारखी आहे ते म्हणजे इथली स्वच्छता. सुंदर अशी स्वच्छता हे लोक मेंटेन करतात आणि सतत इथे सेवेकरी काही ना काही साफसफाई करत राहतात. सो स्वच्छता खूप मेंटेन केली जाते इथे. ये
येतो.
आणि असं फिरव सर्व इकडे.